बांधवांनो, लोणीच्या गाय मार्केटमध्ये एकदम टॉप क्वालिटीची गाय विक्रीसाठी आणलेली पाहू शकता आपण या ठिकाणी. गायची क्वालिटी पहा मित्रांनो. दाताला कशी शेडी?
दोन दात आहे, दोन दात.
दाताला फक्त दोन दाते. कुठली खरेदी आपल्याकडे आजची?
हे साखर मांडवे.
असं आहे का? बाजार कसा आहे आजचा?
बरं आहे.
बाजार चांगला आहे. किती गाय आणलेल्या आहेत आपण आज बाजारामध्ये?
हो, आता 25 गाई.
25 गाय आणलेल्या आहेत. काही दिले सकाळपासून?
दिल्या, पाच विकल्या, 20 राहिले.
बरोबर. आपण जनलेली आणि गाभांची काय गॅरंटी देतात बाजारामध्ये?
मुख्य चालेल भाडा पाणी.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, क्वालिटी पाहू शकता गायची. तर बाजारामध्ये काही कोणी मागणी केली गायची?
हो, गेली मग.
कितीपर्यंत?
मागच्या दीड.
1.5 लाखापर्यंत बाजारामध्ये मागणी आलेली. तर आपल्याला कितीपर्यंत द्यायची माही?
आमचं आहे 170.
1,70,000 पर्यंत आपल्याला द्यायची.
हो,
दाताला फक्त ही दोन दाते. आता ही गाभण आहे काही?
हो, गाभाने.
किती दिवस घेणार आहे माता ही?
हे अजून 13 दिवस बाकी आहे.
13 दिवस बाकी अजून.
हो,
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, दाताला फक्त दोन दाते, पहिला रुई ना ती एक नंबर पाहू शकता.
पहिले पहिले.
क्वालिटी पहा मित्रांनो. जर अशीच क्वालिटीचे गाय आपल्याला घ्यायची असेल तर मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून आपण नंबर टाकणार आहे. पाहू शकता आपण क्वालिटी एक नंबर मोठ्या मापाची गाय, पूर्ण बाजारामध्ये एक नंबर शहाणे मित्रांनो. या बरं दादा, जरा पुढे घ्या थोडी.
पुढे घे, पुढे घे.
क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. बाजारामध्ये 1.5 लाखाला मागणी झालेली. पाहू शकता क्वालिटी पहा मित्रांनो. आणि पहिले वेताची जवान गाय एकदम. जे आपण शेतकरी बांधवांना अशाच क्वालिटीच्या दुधाच्या गाई जर खरेदी करायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. तर मिनिमम दुधाला कशी असेल पहिल्या वेताला?
हे 25 लिटर रुपये चालेल.
100%.
हो, 100%.
दोघा टाइमला 25 दिली.
25 25.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, दोघा टाइमला 25 देणार आहेत. जर शेतकरी बांधवांनी गाय खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहेत. पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे एक नंबर आहेत. ही पण आपली का?
हो, याचे 90,000 रुपये.
काय किंमत याची वाली? सांगायला 90 आहे. आणि द्या घ्यायला कशी होतील?
हे 80 देऊ.
80,000 पर्यंत होणार आहे. बरं, दाताला कशी?
हे दोन दात, चार आहे, चार.
दाताला ही चार दात आहेत. ही बी गाभण आहे का?
हो, ही गाभण आहे.
किती दिवस घेणार आता ही?
याला 4-5 दिवस देईन आता.
4-5 दिवस घेणार ही पण. बरोबर. काही मागणी वगैरे केली बाजारामध्ये?
हा, मागतं 75 ला.
75 पर्यंत मागणी केलेली मित्रांनो. पाहू शकता आपण. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आणि दुधाला कसे दोघा टाइमला ही मिनिमम 18-20 असेल 100%.
ही 18-20. हो, 100%.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, जे आपण शेतकरी बांधवांनो ही गाय खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता बाजारामध्ये. अजून कोणते आपल्याला हे पूर्ण पाहत आहे.
काय काय गाय
आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस कशी गाईची?
गायचे आमचे पाशी 40 लाख.
40,000 पासून तर लाखाच्या वर ते गाई आपल्याकडे. अंगाची साड्याची बोली असते.
हो, मुख्य सगळं.
बरोबर. आपली घरी पण दावा नसते, शेतकरी मध्ये पण आला तरी.
हो, दावा घरी काय भेटेल तुम्हाला, माझंच काय भेटेल.
बरोबर. तर शेतकरी बांधव असं नाही, कमीत कमी 10-12 गाई विक्रीसाठी आणलेल्या आहेत. भरपूर गाई त्यांनी बाजारामध्ये आणलेल्या आहेत विक्रीसाठी. पाहू शकता शेतकरी बांधवांना या ठिकाणी क्वालिटी बघा यांच्या. एक नंबर क्वालिटीच्या गाई या ठिकाणी आलेल्या आहेत बाजारामध्ये. ज्या पण शेतकरी बांधवांना अशा दुधाच्या क्वालिटीच्या गाई जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे एक नंबर आहे.
चला या पुढं.
हे पहा शेतकरी बांधवांनो, गाईंच्या क्वालिटी एक नंबर आहे या ठिकाणी. चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करा आज चॅनलच्या माध्यमातून. हे पहा या ठिकाणी आपले पवनदादा साळवे आलेले आहेत आणि या ठिकाणी आपल्याला तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे मी चॅनलच्या माध्यमातून.
बोल ना. बोल ना. 1.40.
बोलो. गाय भी देखो, एक चीज है वो. बहुत अंतर है यार. गाय का अंतर है, पर माल देख के मोल है ना, आज थोड़ी है.
मैं क्या बोलता?
बोलो.
आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून एमपीचे शेतकरी आलेले आहेत आणि या गायचा व्यवहार चालू आहे.
भाई बोलते, ऐसा मत बोलो.
ऐसा कौन मांग रहा है? अभी मार्केट डाउन है ना, तो 2 लाख की पीस है वो, 2 लाख रुपए का, 2 लाख का पीस है
इधर खींचो थोड़ा गाड़.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पहा.
वो. हाँ, 2 लाख रुपए का पीस है सेठ, एकदम ठंडी है, पूरे गोटे में नंबर 1 रहेंगी वो.
देखो बछड़ी.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी.
बछड़ी मैदान में निकले के बाद समझ में आती सेठ, एक चिक्कड़ में नहीं समझ में आ रही.
इधर आओ भाई, तुमको पट्टी तो दो, नहीं तो बात छोड़ दो बस. कितने लेने की बोलो फाइनल.
एक पैसे
भाई समझ.
यार, चीज में वैसी है ना यार, कौन देता मेरे को तो मुद्दा किसान ने 2 लाख बोला था.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. चालू व्यवहार मागतायत. एमपीचे शेतकरी आलेले आहेत, चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी व्यवहार करतायत ते.
रवीला विचार केवढ्याला कारण मागे ते काल
85 की फिर.
नहीं होगा. बेटी भाई दिन
ओए नरेंद्र भाई, इधर आओ. बोलो तो एक बात. ते उन्हीची गाडीची सांगू दे मला, फक्त आकरू दे.
नहीं.
पट्टी तो लो, नहीं तो बात छोड़ दो.
क्या?
बोलो क्या?
बोलो ना आप. हाँ, फाइनल कर रहे हैं।
लो इधर. फाइनल नहीं कर रहे तुमको. पट्टी तो लो, नहीं तो बात छोड़ दो.
हाँ.
90,000 की जाओ.
नहीं होगा सेठ, 90 नहीं, एक 10 का नहीं होगा व्यापार. गाय है वो 2 लाख दिन कैश पेमेंट है ना, माल भी वैसा है ना,
अरे दो कैश पेमेंट है. कैश लेने का. इधर गाय चेक करने की, कैश लेने का.
आपके अकाउंट में लो.
और चीज भी वैसी है ना सेठ, वो चीज क्या छोटी है क्या? हाँ,
हत्ती का माप है ना, हत्ती. बैठो, नीचे बैठो.
गाय 30 प्लस फर्स्ट में इसलिए फिर उसको 30.
पैर पैर उठा के देखो.
सेकंड है ये.
हाँ, बस.
फर्स्ट में, फर्स्ट में.
छान भी छोटे छोटे हर रोज.
वो हल्पा गया.
अभी वो बनाएगी ना.
90 किती लगा है?
देने का क्या भाई?
नहीं भैया, नंबर
हाँ, नहीं नहीं,
देने का? चलो फिर आगे देखते हैं, चलो.
नहीं, बस.
किती मागितले पाहून दादा तुम्ही?
90,000 रुपयाला माहिती.
90ला मागितले तुम्ही. ते किती म्हणताय मग?
1,30,000 म्हणते.
1,30,000 म्हणताय का ते? बरोबर. आणि दाताला कशी होती मग ती?
दोनच दात बच्चे.
दाताला फक्त दोन दात होती. काय दुधाची कॅपॅसिटी असणार आहे तिची?
तरी बी पहिलं रुपयाला वडे 20-22 लिटर तर चालेल आरामशीर.
पहिला 20-22 100% देणार आहेत.
हो, अजून
बरोबर.
30 लीटर निकालेंगे सेठ, 30 लीटर.
कच्ची आहे.
30. बरोबर. तर किती खरेदी केली आपण आता?
वो बोलने को कुछ बोलते.
आज आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून एमपीचे शेतकरी आलेले आहेत, त्यांना आपण किती काही खरेदी करून देणार आहेत आज?
आता त्यांना सात आठ गाई खरेदी करायची आहे.
बरोबर.
आपण आता मार्केट फिरू राहिलो.
काय केले आता? आता पाहू राहिले पता तुम्ही, त्यांना जी आवडेल ती तुम्ही खरेदी करून देणार आहेत.
हो, उनको उनके साथ बात करो ना, वो बोलेंगे ना.
नाम बोलो आपल्याला, नाम बोलो ना अपना.
नरेंद्र मीणा, एमपी से, हरदा डिस्ट्रिक्ट, एमपी.
कहाँ से आप? कितना गाय लेना है आपको?
चार गाय लेना है.
चार गाय लेना है. अभी देखा, अभी मार्केट घुमा?
घूम रहे पर वो समझ में आनी आ रही है, कीमत ज़्यादा.
बरोबर. आता मार्केटमध्ये त्यांना जी गाय आवडेल तीच खरेदी करून देणार आहे.
हो, कम से कम 100 गाय देखा हमने.
आपली काही बळजबरी नसते. बरोबर. म्हणजे सकाळपासून
देख लिया.
100 गाय चेक करके लिए अभी वो बोले और घूमेंगे, फिर देखेंगे जैसा रेट में मिलेगी वैसा.
फिरतात. बरोबर बरोबर बरोबर. तर पाहू शकता शेतकरी बांधवांना, आतापर्यंत 100 गाई पाहिल्या गेल्या, त्यांना जी गाय आवडेल तीच खरेदी करून देणार आहेत. कोणत्याही शेतकरी बांधवांना बळजबरी नसते या ठिकाणी. व्यवहार चांगला आहे आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत असतात. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि क्वालिटीच्या काही खरेदी करायचं असेल तर येऊ शकतात.
ए, इधर आ रे.
हे आलेले आहेत.
तेरे को पट्टी तो दे, नहीं तो बात छोड़ दे अभी एक बार और.
बस हाँ, ये लास्ट है, ये लास्ट है, आखिरी.
ये अभी बोल रहे कि मेरे को गाय पसंद है, तो अभी 1000-2000 रुपए बढ़ाओ.
बरोबर. बरोबर. बडा देंगे.
तो जान दो, तो उनको पट्टी तो दे देंगे, तुमको पट्टी तो दो दो इधर हाथ.
बरोबर.
बोलो ना.
95,000 दे.
आज 95 लाख की नहीं होगी.
अरे मार.
मार मार.
मार.
इतना फर्क नहीं होता है, अभी लग नहीं रहे होती बच्ची के.
शेतकरी बांधवांनो, 95,000ला मागितले गेले.
वो 2000 बोले, मैंने 5000 बढ़ाया.
आओ बढ़ा दो तुमको ये चीज दे दो, 1.5 लाख में आके मिली तो देखो.
चलो ठीक है, चलो चलो ठीक है, कोई बात नहीं.
जान दो फिर, चलो.
95,000ला बाजारामध्ये मागितले गेले मित्रांनो ही.
ये यूट्यूब पर डालोगे ना इसको?
हा, युट्यूब पाहू शकता शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी चार पाच शेतकरी बांधवांना पाहू शकता. या आता या गाई पाहतायत ते आता एमपीचे शेतकरी. आता या गाईंचा व्यवहार समजेल. आता गाई पण मस्त आहे मित्रांनो, कारण लोणी मार्केटमध्ये एकच नंबर गाई असतात, पूर्ण बाजारामध्ये क्वालिटीच्या गाई असतात.
क्वालिटीच्या क्वालिटी वो वाले अपन ने मांगे ना, वो 25 किलो दूध बनेगा.
हे पहा मित्रांनो, गाईंची क्वालिटी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी, एकच नंबर क्वालिटीच्या गाई आहेत. आणि पाहताय आता शेतकरी, समजेल व्यवहार कसा होतो तो, पाहू शकता आपण.
उसको पूछू क्या क्या है मैंने पूछा ना फिर पैसे घालायचे, पैसे डालने का क्या उसको सूजन है ना,
तू कुठे जा रे लोकांनी काय म्हणून तू कुठे जा रे?
पहा मित्रांनो,
उसकी वजह से छोटा दिख रहा है.
कोणती ले रहा बस?
ए, ये बीच वाले का क्या है रे?
म्हणले विचार.
वो एक गाय खींच बीच वाली इधर.
जोडा पकड बाबा.
अरे दे, कैसे व्यापार बनेगा भैया?
अरे वाच रुपये पाहिजे भाऊ, मला फोन पैसे खरंच ना भैया. नहीं सरळ जोडा चल.
नरेंद्र भाई,
बछड़ी को बोलना तेरा कल क्या भाग रहा को?
मैं बोलूं?
हाँ बोलो ना.
भागने की बात नहीं है, बोलो चलो खुला खुला ऐसा बोलना मेरे को समझ तुम लेंगे कि नहीं लेंगे.
60,000.
कितने में होगी आखिर? तुम तो एक ही बात.
अरे पवन, काय पाय जरा कालवड.
हाँ
ये कम की, इसमें ये कम की, ये कम की.
पवन.
हे मागता मित्रांनो, हिचा व्यवहार चालू आहे.
हळू हळू हळू.
हे पैचा व्यवहार चालू आहे आता. जरा गारा खूप आहे मित्रांनो या ठिकाणी.
अरे, काय बी देख ए, पुणे
60,000ला पहिली मागणी केलेली.
काय है तो इसलिए वो खड़े ना.
हे पहा, आता चालू जनलेली वाटतं ती.
ताजी प्यायली काय हो?
वो अभी खड़ा कैसा रहेगा?
आधा घंटा भी नहीं होगा खाली हो गया उसका. नहीं भाऊ, इतना मागू राहिले.
1 लाख को मांगते बोले.
ये
हाँ.
हाँ, रेट का बच्चा है वो.
1 लाख रुपए.
पवन शेठ आड़का नहीं है. पवन गाय की नजर देखता. उस टाइम में 20 निकाला, उसकी इधर काय कुठे
ही काय मागताय ते.
बोल दो भैया आखिरी, आखिरी तुम
तेरे को क्या है भाई?
जमे तो ठीक है ना, हम जा रहे हैं.
बोल दो आखिरी, आखिरी बोल दो.
एक बात बोलो, बोलो ना.
एक बीस बोलो ना.
अरे लेने की बात करो.
लेने वाली बात कर रहा है.
मैं कितने को मांगा तेरे को?
80 की मांग कर रहा.
बोला कुछ बोलने का है नरेंद्र भाई?
हाँ बोलना है, बोल दो आखिरी, मान रखे तो बोलूं.
बोलो बोलो बोलो.
85, 85.
ये अड़गा नहीं है.
अरे वो तो अभी उनके
चलो ठीक है, वो रहने दो.
हाँ.
उनको पैसे देने का है, 2000 बढ़ाने का मेरा काम है, अपन पांच बोला उन्होंने.
कहता इधर.
क्वालिटी बोलते उसको.
चलो ठीक है, जनेल भी रहने दो.
चलो.
हे गायचा व्यवहार चालू होता, पण झाला नाही मित्रांनो या ठिकाणी.
काय हे पावसात बेंदला काय आहे? वो आता ते हिने दात बी नाही लगाय. माझ्या गाय पाय ना पाहून शेटान गाय लगा रे.
सगळ्या लांब.